अवधूत चिंतन जय गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम. आज आपण अन्नपूर्णेच्या स्वरूपात श्री स्वामींविषयी माहिती बघूया. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. कोनाळी गावाच्या रानातून जाताना श्री स्वामींबरोबर श्रीपाद भट्टांसह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्वजणांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तेथे त्यांना शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आमवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थांवर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले. तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बऱ्याच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकरास जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्ण करवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्याचे भाग्य म्हणजे श्रीपाद भट यांच्यासारखे एकनिष्ठ सेवक, ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. बघा, मग अक्कलकोटास राहण्यास येण्याच्या पूर्वी गावाबाहेरील एका माळावर काही दिवस स्वामी राहत असत. तेथे येणाऱ्या एका गुरख्याच्या पोराला तुझ्या गावात येऊ का असे स्वामी विचारीत. 2 दिवस त्याने काहीच उत्तर दिले नाही. तिसरे दिवशी तो या म्हणाला तसे स्वामी गावात गेले. याप्रमाणे अक्कलकोटात श्रीगुरूंची ओळख प्रथम गुराख्याच्या मुलाशी झाली. बघा, अक्कलकोटास आल्यानंतरचे स्वामींचे चरित्र उपलब्ध आहे. बघा पुढची कथा. त्यापूर्वीचे विशेष उपलब्ध नाही. एकदा स्वामी अक्कलकोटास त्यांचे एक आद्य भक्त चिंतोपंत टोळ यांच्या घरी आपण बघूयात.
असता वसंत ऋतूतील एका मध्यरात्री अंगणात पहुडलेले होते. तेव्हा स्वामींना गाण्याची लहर लागली व गोरे रूप तुझे तुजला पाहिले सात ताल माडीवर ही जुनी लावणी स्वामींनी संबंध म्हटली. बघा, त्यांना ही लावणी येत होती. ती ऐकून पंतांना नवल वाटून ते म्हणाले, महाराज, आपण पूर्वाश्रमात गृहस्थ होता असे वाटते. आपली जात कोण, आईबाप कोण? स्वामींनी चटकन उत्तर केले की आमची जात चांभार, आई महारीण व बाप महारे. असे म्हणून महाराज पोट धरून मोठ्याने हसू लागले. बघूया पुढे. अक्कलकोटाच एक म्हातारी सोनारीण वेडसर दिसे, पण तिला स्वामींची भाषा इतरांपेक्षा जास्त कळे. बघा, एकदा तिच्या देखत महाराजास एका कलापाने प्रश्न विचारला, स्वामींनो, आपण कोण आहात? त्यावेळी श्री समर्थ म्हणाले, मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर. बघा, त्यांनी अशा भाषेत सांगितले. ते ऐकून ती म्हातारी म्हणाली, वटपत्रशयनी मूळ पुरुष दत्तात्रेय रूपाने अवतरले आहेत. बघा, ते दत्तच रूप होते. नंतर कोणी एक कर्वे यांनी विचारले, हे महाराजांचे सत्यार्थ रूप वचन आहे काय? परंतु आपली ज्ञाती कोण? समर्थ म्हणाले, आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, आमचे नाव नृसिंहबाण, काश्यप गोत्र, आमची मीन राशी. पुन्हा विचारलास टाळक्यात पायपोस. पण काय रे, तुझी फक्कड मुलगी पुण्यात रात्रंदिवस फरते, तिची ज्ञानी कोण? हे ऐकून प्रश्न विचारणारा गृहस्थ ढेकळासारखा विरघळला. बघा, या स्वामींच्या कथेमध्ये आपण बघतोय की स्वामीसुद्धा त्यांचे मूळ रूप याविषयी त्या गृहस्थात माहिती देतात. आपण पुढे बघूया. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आपण स्वामींची इतकी सेवा केली तरी स्वामी महाराज अजून का प्रसन्न होत नाहीत, अजून त्यांची कृपादृष्टी का होत नाही? याला कारण आपल्या मागील जन्म आपल्याला ज्ञात नाही. सर्वांचे दुःखे असतात. दुःख संकटे एकामागून येतच राहिली तर मन खट्टू होते. आपल्याच वाट्याला एवढी दुःखे का? इतके नामस्मरण केले तरी महाराजांना आपली दया येतच नाही का? आणि निराशेने कधी कधी नामस्मरण सोडून देण्याचे विचारही मनात येऊ लागतात. पण अशा विकल्पांना अजिबात थारा देऊ नये आणि आपण नामाला धरून राहावे, कारण हीच आपल्या परीक्षेची वेळ असते आणि महाराजांनीही चीही इच्छा हीच असते की आपल्या प्रारब्ध भोगातून मुक्त होऊन मोक्षपदाचे यात्री व्हावे. म्हणजे स्वामी सेवेतून आपण हे मोक्षपद प्राप्त करू शकतो. आपले स्वामी इतके करुणाळू दयाळू आहेत की ते दुःखातही आपल्याला एखादा आशेचा किरण, सुखाची एखादी झुळूक सतत दाखवत असतात, जेणेकरून आपल्या प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असं स्वामींना वाटत असते. अशा वेळी नामरूपाने सदैव आपण बरोबर राहून अडचणींच्या काळात आपला मार्ग सुखकर करत असतो. त्यांच्या नामाला आपण कधीही सोडू नये, कारण आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली साधना फळाला येत नाही. हे स्वामी विचारण्यांच्या दृष्टांतातून आपल्याला जाणून घ्यायचे आहे. दुःख संकटे असतील तरच आपल्या सुखाची किंमत कळते आणि त्यानुसार आपण पुढची माहिती स्वामींविषयी घेऊया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.